Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जान्हवी पेट्रोल पंपाचे भूमिपूजन संपन्न. वाहन चालकांना पेट्रोल पंपावर 24 तास सेवा भेटणार. आमदार संग्राम जगताप. नगर छत्रपती संभाजी नगर रोड जेऊर येथील नॅशनल डेअरी शेजारी हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे पेट्रोल पंप जान्हवी पेट्रोलियमचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार शिवाजी कर्डिले, उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिक विधाते, अशोकराव गायकवाड, जनक आहुजा, सुरेश बनसोडे, अश्विनी बनसोडे, रुद्र बनसोडे, परिमल निकम, अजिंक्य बोरकर, संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, अनुप काळे, सुहास शिरसाट, अंकुश मोहिते, सिद्धार्थ आढाव, सोमा शिंदे, संजय गुगळे, सुमेध गायकवाड, बाली बांगरे, समीर भिंगारदिवे, सुहास पाटोळे, सतीश साळवे, पप्पू पाटील, विक्की तिवारी, सृजन भिंगारदिवे, रोहित रानीवाल, रोहित कटारिया, मयूर कुलथे, साठे सर, दीपक परदेशी, दीपक अमृत, सागर भिंगारदिवे, मोहन गुंजाळ, अनिकेत चव्हाण, वैभव ढाकणे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे नेते सुरेश बनसोडे यांच्या पुढाकाराने जेऊर परिसरात जान्हवी पेट्रोलियमचे भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आज जेऊर परिसरामध्ये आमचे मित्र फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे नेते श्री सुरेश भाऊ बनसोडे यांनी या ठिकाणी जान्हवी पेट्रोलियम पेट्रोल पंपाच्या जागेचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या प्रसंगी या शहराचे, नगर शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप तसेच विविध स्तरातील सर्व मान्यवर या भूमिपूजन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित होते. त्या सर्वांचं सुरेशभाऊ बनसोडे मित्रमंडळाच्या वतीनं स्वागत करताना आज हे जान्हवी पेट्रोल पंपाच्या कामाला लवकरच निश्चितपणानं सुरुवात होईल. या ठिकाणी नव्यानं जे आता हे येत आहेत की तुमचा गॅसचा जो हे आहे, गॅस असेल, इलेक्ट्रिसिटीचे हे असेल, त्या देखील सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार असून या निमित्तानं हा जो पंप आहे हा पंप एक चांगल्या पद्धतीची सेवा देणारा पंप ठरणार आहे. हा हिंदुस्थान पेट्रोलियम या कंपनीचा पंप असल्यामुळे लवकरच या कामाला तातडीनं सुरुवात होऊन जेऊरकरांच्या सेवेमध्ये आणि या नगर औरंगाबाद हायवेच्या निमित्तानं जाणाऱ्या सर्व प्रवाशांच्या करता हा पेट्रोल पंप निश्चित उपयोगी पडेल. या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत, मग त्याच्यामध्ये विशेषतः लांबचा प्रवास करत असणारा याच्यामध्ये टॉयलेटचा जो प्रश्न असतो, ती सुविधा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं करून एक चांगल्या पद्धतीचा नाश्ता सेंटर या पद्धतीनं इथे उभार केलं जाईल आणि प्रवाशांच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त असा पेट्रोल पंप या ठिकाणी होणार आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना पेट्रोल पंप लवकरात लवकर या ठिकाणी उभा राहील अशा पद्धतीच्या शुभेच्छा देऊन याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जेऊर या ठिकाणी नॅशनल डेअरीच्या शेजारी आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व आयुष्यमान सुरेश भाऊ बनसोडे यांच्या जान्हवी पेट्रोलियम या फर्मचा शुभारंभ तसेच HP petrol पंपाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम नुकताच आपल्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. या निमित्तानं सुरेश भाऊवर प्रेम करणारे सर्वच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि सुरेश भाऊंना सर्वांनी या ठिकाणी अभिनंदनाचा वर्षाव देखील त्या ठिकाणी केलेला आहे. आणि या नॅशनल हायवेच्या निमित्तानं, या पेट्रोल पंपाच्या निमित्तानं नॅशनल हायवेला बऱ्याचशा अशा प्रवाशांना सुविधा या पेट्रोल पंपाच्या माध्यमातून भविष्यात मिळतील अशीच ग्वाही या ठिकाणी जान्हवी पेट्रोलियमच्या वतीनं आम्ही देतो आणि सुरेश भाऊंना पुनश्च एकदा मनपूर्वक अशा शुभेच्छा. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.